तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, ई श्रम कार्डवर आता 3000 रुपये पेन्शन मिळणार आहे आणि या संदर्भात भरपूर लोकांना हा असा मेसेज आलेला आहे. तर हा नेमका मेसेज काय आहे व तुम्हाला हे 3000 रुपये पेन्शन मिळणार आहे काय व हे पेन्शन तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे व हे मिळण्यासाठी तुम्हाला काय काय करावे लागणार आहे याबद्दल माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून असेच माहितीची व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुमच्याकडेही E Shram Card असेल आणि तुम्हालाही हा असा मेसेज आलेला असेल तर यामध्ये असं लिहिलेलं आहे, for ₹3000 pension join Pradhan Mantri Shramyogi Maandhan pension Yojana at Maandhan in monthly contribution start from ₹55. Please visit Nagar Nigam, Nagarpalika, Nagar Parishad, collector, Zilla Parishad, Tehsil, BDO, ishram.gov.in. तर या प्रकारचा मेसेज हा भरपूर लोकांना आला आहे. तर याचा अर्थ असा आहे, जर तुम्हाला 3000 रुपये पेन्शन मिळवायचं असेल तर तुम्हाला श्रमयोगी मानधन पेन्शन योजनेला जॉईन व्हायचे आहे आणि तुम्हाला हे 55 रुपयापासून सुरू करता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषद मध्ये तुम्हाला जाऊन भेट द्यायची आहे. तर आता या संदर्भात सविस्तर माहिती आपण समजून घेऊया. तर बघा, योजनेचा परिचय. तर प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन ही भारत सरकारने सुरू केलेली असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठीची सामाजिक सुरक्षा योजना आहे. या योजनेअंतर्गत असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना वृद्धापकाळात 60 वर्षानंतर पेन्शन मिळावी हा उद्देश आहे. तर आता यामध्ये कोण कोण पात्र आहेत? तर बघा, ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि ज्यांचे वय 40 वर्ष पेक्षा कमी आहे असे. तर त्यानंतर मासिक उत्पन्न त्यांचे 15,000 रुपयापेक्षा कमी आहे असे. त्यानंतर असंघटित क्षेत्रातील कामगार असायला पाहिजे आहे, जसे की बांधकाम कामगार म्हणजे बांधकाम मजूर असेल, त्यानंतर ऑटो चालवणार, रिक्षा चालवणारवाले असेल किंवा घरकाम करणारे असेल किंवा रस्त्यावर विक्री करणारे फेरीवाले असेल, शेतात शेतीची मजुरी करणारे शेतमजूर असेल.
त्यानंतर तुम्हाला पेन्शन किती मिळणार आहे? तर बघा, लाभार्थ्यांचे 60 वर्ष झाल्यानंतर त्यांना 3000 रुपये दर महिना पेन्शन मिळणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नीला, पतीला अर्धी पेन्शन म्हणजे 1500 रुपये हे मिळत राहणार आहे. तर बघा, आता यामध्ये तुम्हाला किती हप्ता भरावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रीमियम किती द्यावा लागणार आहे. तर यामध्ये तुमच्या वयाच्या योगदानानुसार तुम्हाला प्रीमियम द्यावा लागणार आहे. किमान 55 रुपयापासून तुम्हाला 200 रुपयापर्यंत तुम्हाला हा हप्ता द्यावा लागणार आहे. उदाहरणार्थ, जसे तुमचे जर वय आज 18 वर्षे असेल तर तुम्हाला 55 रुपये तुम्हाला आता दर महिना भरावा लागणार आहे. जर तुमचे 29 वर्ष असेल तर तुम्हाला 100 रुपये महिना भरावा लागणार आहे किंवा तुमचे आज जर 40 वर्ष पूर्ण झालेले असेल तर तुम्हाला हे 200 रुपये महिना प्रति महिना भरावा लागणार आहे. तर हे पैसे तुम्हाला तुमच्या वयाच्या 60 वर्ष पूर्ण होतपर्यंत तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि तुम्ही जे पैसे भरल्यानंतर तुमचे जे पैसे काही जमा होईल तेवढेच पैसे तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये सरकारही तितकाच वाटा तुम्हाला टाकणार आहे. म्हणजे तुम्ही जर 100 रुपये भरले असेल तर सरकारही त्यामध्ये 100 रुपये तुम्हाला टाकणार आहे. म्हणजे आणि त्यानंतर तुमच्या वयाच्या 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जी काही रक्कम जमा होईल ते रक्कम तुम्हाला तुमच्या मरतपर्यंत तुम्हाला हे मिळणार आहे. म्हणजे तुमच्या मरतपर्यंत तुम्हाला 3000 रुपये दरमहा तुम्हाला मिळणार आहे. तर आता त्यानंतर तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे, म्हणजे तुम्हाला आवश्यक कागदपत्र काय आहेत, तर त्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर तुमचं बँक अकाउंट म्हणजे बचत खाते, सेव्हिंग अकाउंट किंवा जनधन खाते असेल तर त्याचे पासबुक तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला लागणार आहे जो चालू असलेला आणि आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या पासपोर्ट साईजचे फोटो असणे आवश्यक आहे. तर त्यानंतर तुम्हाला ही नोंदणी कशी करायची आहे, नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर म्हणजे नेट कॅफेवर किंवा सेतू केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला हे नोंदणी करता येणार आहे. त्यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड, बँक पासबुक द्यावे लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करून ही नोंदणी केली जाणार आहे. नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला पेन्शन कार्ड म्हणजे श्रमयोगी कार्ड दिले जाणार आहे. त्यानंतर तुम्ही जे काही हप्ता भरणार आहात तर हप्ता तुम्हाला तुमच्या खात्यातून दर महिन्याला कट केला जाणार आहे. म्हणजे दर महिन्याला तुमच्या ऑटोमॅटिक तुमच्या खात्यातून हे पैसे कपात केले जाणार आहे.
तर महत्त्वाच्या अटी देण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये लाभार्थी जर तुम्ही 60 वर्ष पूर्ण व्हायच्या अगोदरच ही योजना सोडली तर तुम्ही जमा केलेल्या रकमेवर व्याजासह तुम्हाला रक्कम परत मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर पैसे भरताना मधातून जर योजना सोडली असेल, म्हणजे पैसे तुम्ही भरणं थांबवून दिलं असेल, तर तुम्ही जे काही पैसे भरले आहे आणि त्यानंतर त्यावर व्याज जे काही आहे ते तेवढी रक्कम तुम्हाला ही परत मिळणार आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची मृत्यू झाल्यास, जर समजा लाभार्थी असेल आणि त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या पत्नीस किंवा पतीस हे पैसे पुढे भरून त्याला हे योजना चालू ठेवायची असेल तर चालू ठेवता येणार आहे. आणि ही योजना चालू ठेवून पूर्ण भरल्यानंतर त्यांना सुद्धा ही पेन्शन मिळवता येणार आहे. त्यानंतर कोणत्याही वेळी तुम्हाला बँक खाते, मोबाईल नंबर हे तुम्हाला अपडेट करता येणार, म्हणजे तुम्हाला ते चेंज करता येणार आहे. तर ही योजना लघु उत्पन्न असणाऱ्या कामगारांसाठी मोठा आधार आहे, कारण वृद्धापकाळात कमी असलेले पेन्शन हे त्यांना खूप फायदेशीर ठरणार आहे. तर बघा, हे साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर तुम्हाला आता तुमचे वय हे 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आहे आणि तुम्ही जर आता जर सुरू केलं तर तुम्हाला हे तुमच्या वयानुसार तुम्हाला ते पैसे तुम्हाला दर महिना भरावे लागणार आहे आणि तुम्ही जे काही पैसे भराल तेवढेच पैसे हे सरकार सुद्धा टाकणार आहे आणि हे तुम्हाला तुमच्या वयाच्या 60 वर्ष पूर्ण होतपर्यंत तुम्हाला हे पैसे भरावे लागणार आहे आणि तुम्ही जे काही पैसे जमा केले आहे तेवढेच पैसे सरकारही तुमच्या अकाउंटमध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर जे काही पैसे जमा होईल त्यानुसार तुम्हाला तुम्ही मरतपर्यंत तुम्हाला हे पेन्शन दर महिन्याला मिळत राहणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.